नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. आता नाना बोलायला लागलेले आहेत आणि ते ऐश्वर्याने ऐकले. ती म्हणते की हा म्हातारा तर बोलायला लागला, तेही इतक्या स्पष्ट, पण हा नक्की म्हणतो काय, कसलं कुलूप, चावी आणि कडं. मग आता ती काहीतरी शोधते हे सारंग तिला पाहून म्हणतो की तू काय शोधत आहेस ऐश्वर्या, तुला काही मदत करू का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी जे शोधते, मला जे हवंय ते तू मला मिळवून देशील का? त्यावर सारंग म्हणतो हो. मग आता मला कुलूप आणि चावी काय आहे हे सांगशील का? तेव्हा सारंगलाही कळत नाही की कसलं कुलूप चावी. तर दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश त्या सोन्याच्या कड्याबद्दल बोलत असतात. जानकी म्हणते की त्या सोन्याच्या कड्यामध्ये खूप मोठा पुरावा लपला आहे, तुम्हाला आठवतं का त्या सोन्याच्या कड्यावर काय डिझाईन होती किंवा असली काही खून वगैरे तुमच्या लक्षात आहे का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो नाही. तितक्यात आता त्यांचं बोलणं ऐकून ओवी तिथे येते आणि म्हणते की मम्मा, मला माहीत आहे त्या सोन्याच्या कड्यावर काय होतं ते. तेव्हा आता खूप मोठा पुरावा जानकी आणि ऋषिकेशला ओवीच्या मदतीमुळे खूप मोठा पुरावा समोर येणार आहे. असं सर्व सत्य आता ओवीला त्या सोन्याच्या कड्यावरची डिझाईन, ज्या काय खुणा आहेत ते सर्व लक्षात आहे आणि त्याच ती आता जानकी आणि ऋषिकेशला सांगणार आहे. जानकी आणि ऋषिकेशला ओवी मदत करणार आहे. जानकी आणि ऋषिकेश हे त्या पुराव्याच्या एकदम जवळ पोहोचलेले आहेत. त्यांना आता सर्व सत्य समोर येणार आहे. असा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.